गोळ्यांनी थांबन करा आपण जे एन एक्स त्या दोनच्या बादल्या दे की काही. बर, या रोटर मारता येईना आता. हे वावर आणि ते वावर, तीन वावराला रोटर मारून काढू. ट्रॅक्टरवाल्याला सांगायला लागेल फक्त. नाही ना सामान द्यायचं आहे राव. कळलं, आपल्या गाडीचे ना ते फ्राय बिअर आहे ना, कडी बिडी हात पडलेत, मग ते बाकीचे सामान त्याला लागतं वाटतं. दिला सोडून याला बरं ते तेव्हा आला हे गोड गोवारी याच्या पाठीमाग चलते बरोबर, ते येईन हळूहळू. विनोद शेठ मिश्रा झालं सगळं बीन्स घ्यायचं चला. हो मी मला मी मी मला चालवला. आता मुन्नाची बारी, याला राऊंड मारून आणला हे कंपनीच्या राऊंड what आहे मागून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बरोबर आहे ना मंगळवार आहे आणि आज आपल्या हॉटेलची ओपनिंग ओपन केलं आकाशनी. मी खाली फॅन बंद करायला आलतो, फॅन बंद केलाय. आता फक्त मॅट पलटी करायच्या. सकाळी धुवून घेतला गोटा मी आका, परत काल धुतला नव्हता तर त्याला पाणी नव्हतं, रात्री पाणी भरलं. मग मी काय आलं तो एक फेज नव्हता गेला, नाही गेला होता वाटतं, तर परत आला फेज. ते कंपनीवाल्यांनी चालू केलं त्याच्यात मी पण हात मारून घेतला. आता मला पडायला लागला असं फुकट. ओके, सकाळी टाकून गेलो तो खायला, खाऊ खायला टाकून यांनी खाल्लेलं आहे. फक्त हे ना बाहेर फेकायचं आता मला बस, बाकी काय काम नाही. त्याला नंतरच करता येईल का. आता संतोष शेट येतोय गावात जायचं, चहा घ्यायचा आहे आणि आकाशला आहे ना सामान द्यायचं आहे राव. कळलं, आपल्या गाडीचे ना ते फ्राय बिअर आहे ना, कडी बिडी हात पडलेत, मग ते बाकीचे सामान त्याला लागतं वाटतं. प्लास्टिकचे बाऊल बिऊल आहे ते लागतात ना कटिंग बिटिंगचे याला सेटिंगला, ते गाडीचे माय संतोष शेट आले जायचे गावात आणि आपण देऊन आकाशला हॉटेल नंतर येईन. याचा राव कळतच नाही मला, याला जुलाब होतेच होते राहते होते राहते काय कळा बाबा. या संतोष शेठ आज लेट दर्शन दिलं, लेट दर्शन झालं आज.
काय
आकाश शेठ साडे नऊ वाजता पेटले आज.
अरे मग त्यांना काय आपण नाही <laughs> झालं.
याला होतंय ना गोळ्या आणू जुलबाच्या उतारा. चल चहा घेऊ बाबा जाऊन. चला.
चहा चहा आधी उपमा खाल्ला इथं, उपमा घेतला आम्ही. इथं स्टाफला उपमा करते ते साऊथ इंडियन नाही इथं, जे अवेलेबल तेच खातात आता. चहा घेतला मी विनोद शेटगायच्या बाजारात. आपल्याला अद्रक घ्यायची त्याच्याकडून. होय कारवान कुत्र्या बघ, कारवान जातच कारवान आहे.
कोणतं ते हा- ते शरीर तशीच असते का ते?
हा ते पळतात नाही का ते रेस रेसर रेसर गाडी करता येतो.
हा हा ते पळ रे सर. अरे तिकडे ते सातारा साईडला लय असतात छकड्या येतात आपल्या क- कुत्र्यांच्या रेस माळशिरस तिकडं.
हा आता लय जोरात व्हायला लागले. विनोद शेठ मिश्रा झालं सगळं.
बोला नमस्कार.
बीन्स घ्यायच्या चला
बीज घेऊन घेऊन पिशवी किती करा पाणी
मोठ जाऊ दे ना, तिकीट ठोकी डायरेक्ट.
असं दे मग ते दोन्ही एकत्र करू ना.
बरोबर ठीक आहे. पड आकाश शेठ असं जे काय लवकर. अकरा वाजले आता बरोबर. गाडीत आहे ना थोडं सामान होतं ते आता मी हॉटेल आणून ठेवलं. कढई बिडाई मी फ्राय करायला नेलं ना, झाऱ्या बिऱ्या प्लॅटा बिटा सगळं ते लागतं ना इथं. नेमकं आता हॉटेल चालू करून का मला आता अकरा वाजले म्हणून का टेन्शन नाही. एक तासाभरात तर सगळं क्लिअर होईल. संतोष होईल, संतोषी आल्यावर सगळं साफ करून टाकीन. विनोद शेट्टी आणता येईल सगळं भाज्या बिज्या. चला ओके, जाऊ का? जरा गावात जायचे राव, चेकबुक आले, चेकबुक घ्यायचंय आणि थोडं रानात पण जायचे. जरा आहे ना माती ना ती ओल गेली आहे बघायची, कारण ते रोटर मारायचं आहे ना परत. ते रोटर बिटर मारून सज्ज होईल सगळं डायरेक्ट. खालच्या वर तर मी फाणलं होतं ना, वाळलंय बरं का हे. या रोटर मारता येईना आता. हे वावर आणि ते वावर, तीन वावराला रोटर मारून काढू. ट्रॅक्टरवाल्याला सांगायला लागेल फक्त. तिकडे एकर आहे आणि अर्धा एकरचं पण रोटर मारतं तिकडं. तिकडं चुकून ना मी दुसरीकडे औषध मारलं होतं दुसऱ्यांच्या वावरात. हो या वावरात हे गावात आहे आमचं आहे. जाऊन आता काय करणार, तिथं मारा लागेल व्यवस्थित औषध. औषध नाही मारायचं ते माणसांना काढाय पण नाही होणार. आणि त्याला डायरेक्ट आहे ना रोटरनी पाडून डायरेक्ट बुका करायला लागेल त्याचा. ट्रॅक्टरवाला म्हणला होईन तसं काम करा मग एवढं. त्यांना फोन करून सांगतो बारा वाजेपर्यंत करून टाका ते. बारा साडेबाराला रानात दुसऱ्यांचा वावर करायला, त्यावेळेस आपलं करतील मग.
काय चेक नाही भेटला कारण की ना शाखा वेगळी आहे, ही देवगावची शाखा होती. तर आपल्याला चेक पाहिजे असेल तर आकुर्डी जायला लागेल, पवना बँके शाखेत. एक सेकंड, तिथं नाही भेटत ते म्हणले. ते आकुर्डीत तिथं फॉर्म भरता सेम असा आणि तिथून कलेक्ट करायचे चेकबुक. ही शाखा देवगावची नेमकी आमची. जायड्या जायच्या राव, जायड्यांनी गावात आहे ना दुकान टाकलंय आपलं मोमोजचं. मला तिने फोन केला होता बरं का दोन तीनदा या म्हणून, वेळ भेटत नव्हता म्हणून मी आज जात नव्हतो. म्हणलं आज जरा हाय फ्री, ते पण ते त्याच्याकडे जाऊन येऊ, मोमोज खाऊन येऊ एवढंच. गोळ्यांनी थांबन करावं पण जे एन एक्स त्या दोनच्या बादल्या दे की काही बरं गेलं तर तुम्हाला रात्री साडेपाच नंतर दुकान चालू करता येते ते मोमोजचं. गावात जाऊन मेडिकलमधून हे गोळ्या घेतल्या नवीन भीमासाठी. वाजला जवळपास घरी आलोय, भाजी ब्रेड खातोय, भाजी ब्रेड भात आहे. जेवण करू आणि खाली जाऊ डाय वासराकडं. त्याला ते गोळ्या चारून टाकतो डायरेक्ट. हे गोळ्या आणलेल्या त्याला नवीन. केलं बाई माझे सगळे ब्लॉग आहे ना मी अपलोडला टाकले आत्ता. माझ्याकडे जवळपास आहे ना आत्ता एक तेरा नाही सॉरी सतरा डिसेंबरपर्यंत डाटा आहे माझ्याकडं. दिसलं का? सतरा डिसेंबर. आता आजचा पडन ना तो अठरा डिसेंबरला पडन. मी मी एवढे दिवस पुढे आहे आता माझ्या शेड्यूलनुसार बरोबर एक नऊ दहा ब्लॉग पुढं असेल मी. फक्त पहिला पंधरा एक ब्लॉग होतो, नंतर पण मी दोन तीन दिवस गॅप घेतल्यामुळे प्रॉब्लेम झाला, पण मी शेड्यूलला मॅच केलं होतं. पण माझ्या बॅकअप कमी झालं होतं फक्त एवढंच. मी बॅकअपवर वाढवलं आहे अजून फक्त अजून पाच एक दिवस बॅकअप वाढला ना मग आपल्याकडं अर्धा महिन्याचा बॅकअप राहील. आणि ते पाहिजेनच, कारण डेली करणं सोपं नाही. एखाद दिवस किती असला तरी कधी ना कधी काही होऊ शकतं, त्याच्यामुळे एक बॅकअप असला कधी पण बेटर आहे. खाली जायचं मला कुठे ते वासराला आहे ना गोळी चारून टाकतो ही. गोळी चारल्यानंतर बघू त्याला रिझल्ट आहे का ना. आता इथे मला दोन गोळ्यापेक्षा बेटर आहे. त्याला म्हणलं बारीक सुई दे, तर म्हणलं युबली बारीक यश झाले नाही. आणि ती पावडर काही खात नाही ती, वास येतो वाटतं त्याला. तर त्याला नाही झालं बरं जुलाब भीमाला, एवढं पातळ नाही पडलं पण. गोळी चारून देतो एक, एक नाही दोनच चारतो डायरेक्ट, दोन्ही लवकर रिकवर होईल. कुठे आणायची राव ते थोडं शिल्लक आहे नेमकं राव.
Two thousand years later.
नेमकी कुट्टी संपली तर राव काडब्याची. ते काडब्याची कुट्टीचं बोत घेऊन चाललोय मी आता. त्या कुट्टीवाले बोत नाही, हा ते टाकून माझ्या गाडीत टाकून आणतो. हे ऋषी नेमके बाहेर बाहेर गेलाय, बिग वनला गेला वाटतंय. संतोष शेटला घेऊन जाऊ. संतोष शेट काय दुकानावरच आपल्या काय गाडला नाही.
हा.
हा पाच मिनिटात होतं कुट्टीचं बोत आहे ना, गाडीत टाकू फक्त, एकटा जमणार नाही मला.
हा हा ओके. हम्म.
सावकाश सावकाश पडन.
अरे वरून गेलो ना.
हं तशी नाही बसणार, उभी घाला उभं. पाण्याची बाटली तरी एक वेळा एक दहा वाली
कोण बोलले तू?
दर संतोष. पण आता आहे ना साडेतीन वाजल्यात, आत्ता गोठे आलो. कुट्टी घेतली तर चहा घेतला कॅमे चौकात येता येतानी डाय हॉटेल आलो इथं. हा ऑर्डर चालू आहे आपल्या, कस्टमर आहे दोन दोन बाहेर पार्सलवाले. आज जायला लागेल मला एक तासाभरांनी वासरू चालवायचं राव नेमकं. ती मका चुन्नी ना त्याचा सोन किडा आलंय मग दिसत, म्हणजे बाजूला काढली, ह्याला उन्हात वाळवायची आणि दुसऱ्या वाल्या टाकून दिली. आणि काडब्याचं पुतीत आणलाय त्या दोघांना चालू जरा थोडं एक एक राऊंड. चल काय उडीला आता काय हेच नाही, दिला सोडून आला बरं ते तेव्हा आला हे गोड गोवारी याच्या पाठीमाग चलते बरोबर ते येईन हळूहळू, येईन हळूहळू ते चलतच नाही ते कसंच. खाऊन दे लात, खाऊन दे. हो मी मला मी मी मला चालवला. आता मुन्नाची बारी, याला राऊंड मारून आणला हे कंपनीच्या राऊंड गोट्या मागून. एवढाच फक्त घरीत नाही आता. त्या बाबा वाटतं काय चाललंच नाही, त्याला दिला सोडून. मग त्याला जरा आहे ना तीन चार जण लागणार आहे त्याला. अक्काल झिरो आहे अजून, मायनस झिरो मध्ये जाऊन. हे तर झिरो आहे, तो मायनस मध्ये आहे आता.
आता असं त्याला राऊंड मारता मारून टाकायचा. आता घेऊन ना साफसफाई करायला लागणार आता. मला पाच सहा जण पाहिजे चालू व्हायचं असेल तर. अरे याला तर काहीच कळतच नाही अजिबात. याला झिरो आहे आता मायनस मध्ये सर. साडेसहा वाजले आता, उरकलं ना सगळ्यांचं. झाडलोट पा- पाणी बिणी टाकून यांना कडबा टाकून दिलाय. ओके, आणि दूर बंद केला वाटायचं. एवढं वाईट वाईट लागतंय ना राव.